हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. तर येथे मला कपडे पण धुवायचे होते, तर ब्लँकेट आणि ते सर्व काही धुवून काढायचं होतं. आता थंडी पण कमी झाली, त्यामुळे मग ब्लँकेट आणि ते सर्व धुवून काढायचं होतं. मग त्यानंतर मी सर्व काही धुवून घेतलं आणि ते वरती गॅलरीमध्ये वाळत घातलेलं होतं. मला रोज ब्लँकेट दोन दोन असे धु धुवायला लागतात. तर मग मी आज दोन ब्लँकेट, उद्या दोन ब्लँकेट असे धुवत असते मी. तर शंभू पण मागं असतो, त्यामुळे मग दोन दोनच घेत असते मी धुण्यासाठी. तर मी वरती गॅलरीमध्ये कपडे सुकत टाकण्यासाठी आलेले होते. तर येथे स्वराने वरती शूजची लेस आणलेली होती, तर ती शूजची लेस तेथे पडलेली होती. तर शंभूला वेगळंच काय असं वाटतं, तर ते बघा त्याला फुकत पण होता आणि त्याच्यासोबत कसं हे करतोय बघा, तर त्याला वेगळंच काय असं वाटतंय. आज मला डबे पण घासायचे होते, तर पाणी पण आलेले होते, त्यामुळे मग मी डबे पण घासण्यासाठी घेतलेले होते. तर आधी मी रॅकचे पण भांडे घासून घेतले होते, सर्व काही रॅकचे भांडे घासलेले होते. तर मग मला फक्त डबे ते घासायचे होते, तर मग मी डबे पण घासण्यासाठी घेतले होते सर्व काही. मग ते शंभू झोपलेला होता, मग तोपर्यंत मला डबे घासून घ्यायचे होते. पाणी पण आलेलं होतं. त्यानंतर परत दुपारून पाणी येत असतं, त्या मग त्यानंतर परत टाक्या भरून घ्यायला लागत असतात मला. मग पाणी आ असल्यानंतरच काय जे का करायचं असतं ते करून घ्यायला लागतं. आता ऊन पण वाढत चाललं आहे, त्यामुळे मग पाण्याचं पण थोडं कमी जास्त प्रमाणात ते पाणी सोडत असतं. मला पालिकेचंच पाणी येत असतं. मला मग पाणी बघूनच घरातलं आवरायला काढायला लागतं. आता उन्हाळाच पण चालू झालेला आहे, त्यामुळे मग पाणी दोन दिवसानं तीन दिवसानं असं पाणी सोडत असतात. त्यामुळे मग पाणी आलं का त्या दिवशी मग सर्व काही आवरून घ्यायला लागतं. जर मग नाही आलं मग त्या दिवशी मग भांडे वगैरे असं जास्त काही जास्त काढायला नाही लागतं मग घासायला किंवा धुण्यासाठी असं. मग जेव्हा पाणी असेल तेव्हाच मी मग ब्लँकेट वगैरे असं काही जास्त कपडे असतील तेव्हा मग धुण्यासाठी काढत असते मी. शंभू पण असतो मागे, त्यामुळे मग मला जेव्हा तो झोपल्यानंतरच आव आवरायचं जर असलं तर आवरून घ्यायला लागतं. जर तो उठलेला असला का मग काहीच करून देत नाही, मग त्याला असं वाटतं का माझ्याजवळच बसावं असं. मग त्यानंतर मग तो झोपला का मग पटपट आवरून घ्यायला लागतं मला. तो उठल्यानंतर मग माझं काहीच काम आवरत नाही. मग तो उठल्यानंतर थोडा वेळ घेऊन बसायला लागतं.
आत्ता दीपोळीच्या वेळेस मी सर्व काही भांडे घासलेले होते, पण समोरच हायवे असल्यामुळे मग ती सर्व काही धूळ त्या भांड्यांवरती जमा होत असते. त्यामुळे मग मला दोन दोन तीन तीन महिन्यांना असं भांडे घासायलाच लागतात. तर नाहीतर इतर वेळेस मग कपड्याने डब्बे न ते पुसून घ्यायला लागतात मला. म्हणजे दोन महिने झाले का बा डबे वगैरे सर्व काही घासण्यासाठी काढायलाच लागतात मला. आणि इतर वेळेस पंधरा पंधरा दिवसाला मग पंचपात्री यांच्यावरती सर्व काही धूळ जमा झालेली असते, मग ती सर्व काही पुसून काढायला लागते मला. शंभू लहान असल्यामुळे मग मी थोडे थोडे सर्व काही भांडे घ घासतच असते. रोजचीला मला थोडं थोडं काही ना काही काढायलाच लागत असतं आवरण्यासाठी. सर्व डबे घासायचे झाले होते, तर मग ते सर्व डबे मी उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले होते. तर मग त्यानंतर झाकणं राहिलेले होते, ते पण घासून आणि धुवून उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवणार आहे मी आता. डबे घासता नाही आले तरी पंधरा पंधरा दिवसाला असं जर आपण थोडं का होईना असं पुसत जरी राहिलं ना तर जास्त खराब नाही होती डबे. आपल्या मागे लहान मुलं वगैरे असले तर मग आपण लगेचच्या लगेच असं थोडंसं काहीतरी डाग लागला तरी पुसून घेतले ना, म्हणजे डबे वगैरे सर्व काही क्लीनच राहतात. त्यामुळे मग जास्त काही त्रास नाही होत मग असं मग जास्त घासण्याचा वगैरे. त्यानंतर मी सर्व काही बॉटल अशा धुवून घेतलेल्या होत्या, मग ते पण धुवून आणि उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेल्या होत्या. मग सर्व काही भांडे घासायचे झाले. मग त्यानंतर मग मी सर्व मांडणी पण पुसून घेतलेली होती. एका कॉटनच्या कपड्याने ओला करून घेतला आणि मग त्यानंतर सर्व काही पुसून घेतलेलं होतं ते मी. दीपोळीच्या वेळेस मी सर्व काही किचन असं नळी लावून आणि धुवून काढलेलं होतं, त्यामुळे आता काही एवढी जास्त काही घाण नाही आहे. तर मग आता सर्व असं जाळं वगैरे जर असलं ना तर ते सगळं निघून जातं. त्यामुळे मग कॉटनच्या कपड्याने मी सर्व काही पुसून काढलेलं आहे आता ते. घरातलं सर्व काही क्लीन जर केलं तर घर पण छान वाटतं आणि मनाला पण असं खूप प्रसन्नता वाटत असते. त्यामुळे असं आठ पंधरा दिवसातून जर क्लीन केलं तर घरात पण स्वच्छता असते आणि मनाला पण असं प्रसन्नता वाटत असते. त्यानंतर माझी मांडणी पण पुसायची झालेली होती आणि डबे पण उन्हामध्ये सुकलेले होते. तर त्या त्यानंतर मग मी सर्व काही डबे घरामध्ये आणले आणि त्यामध्ये सर्व त्याचं साहित्य ज्या डब्यामध्ये साहित्य असतं त्या डब्यामध्ये मग भरून घेतलेलं होतं. मग त्यानंतर शंभू पण उठलेला होता. तर बघा इथे त्याचं काय खेळण्याचं काम चाललेलं आहे. त्याने तेथे डब्यांची गाडी केलेली होती, तर तो त्याचं चाललेलं होतं खेळण्याचं काम. तेथे तो बसलेला होता, तर त्याला मी बोलले डब्बा दे, तर एक एक डबा उच उचलायचं चाललेलं होतं त्याचा प्रयत्न, पण त्याला डब्बाच उचलत नव्हता. तर मग त्यानंतर मग छोटा डबा उचलला आणि तो डब्बा माझ्याकडे आणून दिला.
तेव्हा त्याने डबा उचलून आणल्यानंतर मला पण खूप छान वाटलं. तर आपण जेव्हा काम करत असतो ना, तेव्हा ते लहान मुलं पण आपलं अनुकरण करत असतात. आपण जे जे काम करतो त्यांना पण ते वाटत काम आपण पण ते काम करावं असं. पण आपण त्यांना काम करून देत नाही, त्यांना बाजूला हे करतो असं. पण मग त्यांना पण थोडंफार काम करून दिलं तर त्यांना पण खूप असा आनंद होत असतो. तर थोडंफार आपण जर करून दिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल बघायची, खूप छान वाटतं त्यांना पण. त्यांनी थोडं जरी काम केलं तरी त्यांना असं वाटतं का आपण खूप मोठे झाल्यासारखं वाटतं. सर्व डबे मी मांडणीवरती मांडून घेतलेले होते. ते सर्व काही आवरण्याआधी मग स्वरा पण आलेली होती आणि त्यानंतर शंभूला पण दुपारचे झोपायचं होतं. तर त्यानंतर मग मी त्या दोघांना पण झोपून दिलं आणि मग त्यानंतर मी सर्व काही आवरून घेतलं आणि फरशी पुसायची होती, मग फरशी पण पुसून घेतली मी. सर्व काही फरशी पुसायची झाल्यानंतर मग शंभू आणि स्वरा पण उठलेले होते. तर पाच वाजलेले होते. तर मग ते दोघे पण खाली आलेले होते. तर दोघे पण सोफ्यावर येऊन बसलेले होते ते. मिस्टर पण पाच वाजता स्कूलमधून येत असतात, तर मग त्यांची पण येण्याची वेळ झालेली होती. तर मग आम्हाला चौघांना पण मग मला चहा ठेवायचा होता. तर स्वराची काही झोप झालेली नव्हती, तर ती इथेच बसलेली होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. चला बाय.